नमस्कार, मी विद्या मधुकर गायकवाड. मी हा एक्सपेरिमेंट क्रिएट केला आहे. तुम्ही हा एक्सपेरिमेंट पाहू शकतो. ह्याला इन्क्युबेटर आपण असं म्हणतो. इन्क्युबेटर म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये जे अंडे असतात ते बिना आईचे म्हणजे बिना कोंबडीचे आपण त्या अंड्याला ऊब देऊन त्या अंड्यातून असे पिल्ले बाहेर काढू शकतो. हे पिल्लू पण त्याच्यातलंच एक एक्सपेरिमेंटमधलंच एक पिल्लू आहे. हे बिना आईचं कोंबडं आहे, म्हणजे कोंबडी आहे. पण ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकतो, ह्याच्यामध्ये टेम्परेचर मेंटेन असतं. ही जी किट आहे, तुम्ही ही किट पाहू शकतो. ह्या किटची आपण अशी सेटिंग केली आहे 37.7 डिग्री सेल्सिअस, जे तुम्ही ते पाहू शकतो, ठीक आहे. त्याच्यापेक्षा जास्त टेम्परेचर झाल्यास त्याच्यामधला जो लाईट आहे तो ऑटोमॅटिकली बंद होईल. जसं की तुम्ही पाहू शकतो की तो लाईट बंद झाला आहे. आता आपण हवा खुली करू. याच्यामधली जर हवा आपण खुली केली, हे काय पाहू शकतो तुम्ही, ठीक आहे. ह्याच्यामधला लाईट जो आहे तो ऑटोमॅटिकली ऑन झाला आहे. तर ह्याच्यामध्ये आपण अप्रॉक्स 30 एग्स बसवू शकतो, ठीक आहे. आणि ह्याच्यामधली जी काही एक्सेस हीट आहे ती या एक्झर्ट फॅन थ्रू बाहेर निघून जाईल. आणि ह्याच्यामध्ये जो काही पक्षी जन्मेल त्याला ऑक्सिजन पण प्रॉपरली भेटेल. ठीक आहे. आणि हे जे एक्सपेरिमेंट आहे फक्त 560 रुपीजमध्ये आपण बनवलेलं आहे. जर बाहेर तुम्ही हीच मशीन घ्यायला गेलात तर तुम्हाला 10,000 प्लस रुपीज घालावं लागतील ते मशीन क्रिएट करण्यामध्ये. आणि मोठ्या पोल्ट्री फार्म्समध्ये जर का तुम्ही गेलात तर तिथे तुम्हाला 1 ते 2 लाख रुपये एका मशीनसाठी इन्व्हेस्ट करावं लागतील. पण मी ही जी मशीन जनरेट केलेली आहे ती फक्त 560 रुपीजमध्ये ही मशीन मी क्रिएट केलेली आहे. त्याच्यामध्ये काही सेटिंग्स असतात, त्याच्यामध्ये लाईट्स, आणि ह्याच्यामध्ये 100% चान्सेस आहेत की ते पिल्ले बरोबर बाहेर निघतील. जर तुम्ही एखाद्या कोंबडीच्या खाली जर का तुम्ही अंडे पाहिले असतील तर त्याच्यामध्ये किती जास्तीत जास्त 5, साधारणतः 6 असू शकतात. पण त्याच्यातून निघतील किती, तर बहुधा त्याच्यातून फक्त 2 ते 3 अंडे जास्तीत जास्त निघू शकतील आणि त्याच्यातून पिल्ले बाहेर निघतील. पण आपला जो प्रोजेक्ट आहे त्याच्यामधून 100% चान्सेस आहेत की सगळे जे एग्ज आहेत ते फर्टाईलच असतील आणि ते बाहेर निघतील. Thank you.
एकंदरीत इन्स्ट्रुमेंट जे आपण तयार केलं या माध्यमातून ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना शेतीपूरक एखादा व्यवसाय करायचा असेल तर साधारणतः कमीत कमी किती खर्च लागेल, त्यातनं उत्पन्न किती मिळू शकेल?
साधारणतः तुम्ही हे मशीन क्रिएट करायसाठी म्हणताय का, की म्हणजे ते बनवायला?
हो.
नाही, मी त्यांच्याकडून काही जास्त एक्सेस पैसे नाही घेणार. ह्याच्यामधून साधारणतः जे काही अमाऊंट आहे त्याच्यामधूनच त्यांना ते प्राईस पे करावं लागेल, जास्त काही देण्याची गरज नाही आहे. आणि मी पहिले हा प्रोजेक्ट जेव्हा आपण देऊ तर पहिले 4 ते 5 जे काही पोल्ट्री फार्म्सवाले जे काही फार्मर्स असतील त्यांना मी एकदम फ्री देणार आहे, फ्री ऑफ कॉस्ट. त्यांना काहीच पैसे द्यायची गरज नाही आहे त्याच्यासाठी.
अनेकदा ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीचं उत्पादन होत असताना मृत्यूचं प्रमाण कोंबडींचं, पिल्लांचं अधिक असतं, त्या बाबतीत काही संशोधन यामध्ये आपण समाविष्ट केलं आहे का?
हां, कारण जेव्हा हा जो एक्झर्ट फॅन होता, मागे मी हाच एक्सपेरिमेंट केला होता, पण त्याच्यामध्ये एक्झर्ट फॅन नसल्यामुळे ते पिल्ल्याला जे ऑक्सिजन लागतं, जे ऑक्सिजन त्याला पोषक ऑक्सिजन लागतं त्याच्यामध्ये ते नव्हतं भेटत. तर त्याच्यामुळे नंतर मी एक्झर्ट फॅनसुद्धा घेतला. त्याच्यामुळं 0% चान्सेस आहेत की पक्षाला ऑक्सिजन म्हणजे नाही भेटणार आणि त्याच्यामध्ये सुद्धा ते पिल्लू सगळं बरोबरच निघेल, ह्याचे फुल्ली चान्सेस आहेत.